जर मला असं वाटतं की बिनविरोधच होईल, परंतु शेवटी जी गोष्टीची काळजी घ्यायची असते ती घ्यायची असते. नॉमिनेशन जो असतो, उमेदवारी अर्ज, तो व्यवस्थित भरलाच पाहिजे, कागदपत्र जोडलेच पाहिजे.
भाजप उमेदवार देईल असं वाटतंय, अजून वाढू शकतो उद्यापर्यंत.
मला नाही वाटत असं आणखी कुणी उमेदवार देतील आणि निवडणूक करतील असं मला आता तरी वाटत नाही. कायम महाराष्ट्रामध्ये व्यवस्थित पद्धतीनंच आपण त्या गोष्टी हाताळत असतो, तसं हाताळतील सर्व अशी अपेक्षा आहे.
मागच्या वेळेला तसा प्रकार घडला होता, उमेदवार
नाही नाही आता तसा प्रकार काही घडणार नाही. आमचा उमेदवार विजयी होईल. आम्ही आहोत, आमचे मित्रपक्ष आहोत, आम्ही सर्व मिळून उमेदवार आमचे विजयी होतील.
मित्रपक्षांबरोबर काही संवाद,
मित्रपक्षांबरोबर संवाद आहे, सुसंवाद आहे.
काही संयुक्तिक मीटिंग वगैरे उद्या?
नाही, तशी आवश्यकता आता तरी नाही. ज्यावेळेस गरज लागली तर तशी बैठक घेऊ.
तर Congress चे अनेक आमदार जे आहेत ते या राज्यसभेच्या मतदानाच्या वेळेस गैरहजर राहण्याची सुद्धा शक्यता आहे, कारण ओपन मतदान होणार आहे.
तुमच्याकडे ह्या बातम्या कुठून येतात हे काही मला <laughs> माहिती नाही, परंतु वस्तुस्थितीशी निगडीत नसणाऱ्या अनेक गोष्टी ह्या येत असतात, अनेक नावं येत असतात की ज्या सदस्य सर्व आम्ही व्यवस्थित आहोत, व्यवस्थित पद्धतीनं मतदान ते करणार आहेत आणि आम्ही चांगल्या मतानं, आम्ही आणि आमच्या मित्रपक्षांचं सहकार्य असल्यामुळं आम्ही चांगल्या मतानं जिंकणार आहोत.
पण या सगळ्या बातम्यांच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी हॉटेल पॉलिटिक्स परत एकदा पाहायला मिळेल का महाराष्ट्रात?
<laughs> तशी आवश्यकता नाही आम्हाला काही.
सर, हिंदी में बता दीजिए, आज जिस तरह से आज.
तर अशोक चव्हाण आणि मिलिंद देवरा, अशोक चव्हाण मराठी, अशोक चव्हाण आणि मिलिंद देवरा यांना दुसऱ्या पक्षामध्ये गेल्यानंतर लगेचच उमेदवारी जाहीर केली, याकडे कसं बघता?
एक तर याच्यामध्ये दिसतंय की आता सहा पैकी तीन तर खरे Congress चेच आलेले आहेत, गेले सोडून हे खरं आहे, परंतु म्हणजे भारतीय जनता पक्षाला आणि त्या आमच्या जे आहेत आता सत्तेमध्ये आहेत त्यांना Congress ची किती गरज आहे हे सुद्धा दाखवत आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये मान्य अशोकरावजी आहेत, मिलिंद देवराजी आहे, हंडोरेजी आमच्या Congress चे आहेत. खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाकडं उमेदवार सुद्धा नाहीत, त्यांना आमचे लोक घ्यावं लागतायत असं सिद्ध झालंय आता.
प्रफुल्ल पटेल यांचे तीन वर्ष टर्म असताना उमेदवारी दिली जाते, अशा प्रकारे काय म्हणजे काय प्रकार?
प्रफुल्ल पटेल यांची टर्म संपायच्या आधीच त्यांना उमेदवारी जाहीर केली आहे.
नाही, त्यामध्ये त्यांनी काय ठरवलं, त्यांची स्ट्रॅटेजी त्यामध्ये काय आहे, विचार त्यांनी काय केला हे मला माहीत नाही.
आपला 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 अंदाज काय यावर?
हे मी काही अंदाज केलेला नाही.
तर Congress ला कोण कोण सपोर्ट करण्याची शक्यता आहे? तुमच्या मित्रपक्षापैकी कोण कोण सपोर्ट करेल?
नाही नाही आमच्या आहेच आहे. आमच्या मित्रपक्षामध्ये राष्ट्रवादी आमचा मिक्स मित्रपक्ष पवार साहेबांची राष्ट्रवादी आहे, उद्धवजींची शिवसेना आहे, आमच्याबरोबर सी पी एम सुद्धा आमच्याबरोबर आहे, समाजवादी आमच्या बरोबर आहेत आणि हे सगळे मिळून सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीनं यश आमचं मोठं राहणार आहे.
तर शरद पवार गट तुमच्यामध्ये Congress मध्ये विलीन होणार आहे म्हणून कॉन्फिडन्स वाढलाय का?
ही बातमी तुमच्याकडून मला समजली, असं तर मी काय ऐकलेलं नाही अजून.
Congress ने दलित कार्ड खेळलेला आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीने चौथा उमेदवार टाळला असं म्हणताय.
<laughs> तेव्हा हंडोरेजी अत्यंत ज्येष्ठ असं काँग्रेसमन आहे, ते महापौर मुंबईचे राहिलेले आहेत, मंत्री म्हणून त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. अशा प्रकारचं ते व्यक्तिमत्व आहे की जे राज्यसभेला जाण्यासाठी अत्यंत योग्य होतं, म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे.
तर राष्ट्रवादीचा उद्या व्हीपचा पण सुनावणी होणार आहे विधान भवनमध्ये. राष्ट्रवादीचा व्हीपचं सुनावणी होणार आहे. त्याच्यानंतर राष्ट्रवादीचा शरद पवार गट तुम्हाला कसा काय लागेल, म्हणजे काय?
नाही, आता शेवटी सुनावणी आहे, अध्यक्ष त्याच्यावर निर्णय देणार आहे.
हा.
ती न्यायालयीन टाईपची प्रक्रिया ती आहे, न्यायिक प्रक्रिया आहे, त्यावर काही बोलणं योग्य होणार नाही.
सर आज का
सर, झिशान सिद्दीकी आज अ, बैठकीसाठी उपस्थित राहिलेले आहेत.
हा, जिशान आमच्या बरोबर आहे. Congress वडिलांचं काय मुद्दा त्यांना माहीत नाही, म्हणजे मला माहीत नाही, पण जिशान आमच्या बरोबर आहे.
सर हिंदी में बता सर सर हिंदी में बोल दीजिए कि.